आणि श्रीमंतांचे चोचले पुरवण्याचं काम महाराष्ट्रात आणि देशात हे दोन्ही सरकार करतायत. राजाभाऊ वाजेंना तुम्ही निवडून दिलं, भगरे सरांना निवडून दिलं, आमच्या बच्छाव शोभाताई बच्छावना निवडून दिलं. म्हणजे या जिल्ह्याने शपथच घेतलेली आहे की भारतीय जनता पक्ष आणि महायुतीला या जिल्ह्यातनं हद्दपार करायचं आणि तेच काम उद्याच्या विधानसभेत तुम्ही सगळ्यांनी केलं पाहिजे. आमच्या महाविकास आघाडीच्या जागा वाटप अजून व्हायचंय. हो बाळासाहेब वाघ, थांबा ना, तुमच्याशिवाय पूर्वी माझं भाषण ऐकायला एक माणूस नव्हता. आता आम्ही तुम्हाला काढून टाकलं म्हणून तुम्ही भाषणच ऐकत नाही म्हणतार कसं काय? <laughs> ते खरे निष्ठावंत, पण त्यांना मधल्या काळात जरा त्रास झाला.